नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा दीर्घ अंदाज देणार आहे. आपण बघतो की आत्ता जरी डब्ल्यू डी उत्तर भारतात नसला तरी नवीन अतिशय सक्षम असल्या प्रकारचा डब्ल्यू डी अफगाणिस्तान मार्गे आता भारताकडे निघाला आहे. दोन्ही समुद्रात सध्या तरी पावसाची परिस्थिती नसली तरी आता इथून पुढे सातत्याने दोन्ही समुद्रात पावसाची परिस्थिती राहणार आहे. एकूणच या सर्व पार्श्वभूमीवर पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात काय राहील याचा आपण अंदाज घेणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये सध्या कुठलीही ढगाळ परिस्थिती नाही, म्हणजे लगेचच महाराष्ट्रात जरी पाऊस सुरू झाला नाही तरी भविष्यात पावसाची परिस्थिती आहे का ते आपण बघतो आहोत. आज पंधरा तारखेला महाराष्ट्रात किंवा भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. उद्या मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव थोडा विदर्भात सुरू होऊ शकतो असा जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भ, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशच्या काही भागात हे वातावरण सतरा तारखेला अजून जोरदार असेल. हे वातावरण अठरा तारखेला देखील पश्चिम बंगालपासून जोपर्यंत विदर्भापर्यंत असण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला विदर्भ, छत्तीसगड, तेलंगणाच्या काही भागात जोरदार पाऊस होईल असा अंदाज आहे. एक कमी दाबाचं क्षेत्रच पूर्व भारतापासून विदर्भापर्यंत तयार होत आहे. वीस तारखेच्या वातावरणाचा मोठा प्रभाव या राज्यांवर पडणार आहे, त्यामुळे या ठिकाणी जवळपास काही काळ मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. बघतो की हे वातावरण वीस तारखेला अधिक प्रभावी राहील. जवळपास बिहार, पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश या सर्व भागात याचा प्रभाव राहणार आहे. हे वातावरण साधारण एकवीस तारखेला संपेल. त्याच वेळेस उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. या दरम्यान दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात दोन्हीकडे पावसाळी परिस्थिती तयार होईल. दक्षिण भारतातील पावसाळी परिस्थिती बावीस तेवीस तारखेला फारशी प्रभावी नाही, मात्र उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेपर्यंत दाखवण्यात आलेली नाही, परंतु जेव्हा दोन्हीकडे सिस्टम असतात तेव्हा ढगाळ परिस्थिती मात्र महाराष्ट्रामध्ये होऊ शकते असा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यूच्या ए I F S मॉडेलनुसार पावसाळी परिस्थिती ही सतरा तारखेपासून जोर धरेल असा अंदाज आहे. विदर्भ, मध्य प्रदेशचा काही थोडा पूर्वेकडील भाग, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल, तेलंगणा या राज्यांमध्ये याचा प्रभाव राहणार आहे. या मॉडेलने देखील अठरा तारखेला याचा प्रभाव वाढताना दाखवला आहे. एकोणीस तारखेलाही जोरदार प्रभाव राहील. म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रभाव राहील. अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली या जिल्ह्याच्या पूर्वेकडील भागात सुद्धा पावसाळी वातावरण राहू शकतं असा अंदाज आहे. हे पावसाळी वातावरण अतिशय जोरदार अशा प्रकारचं तयार होण्याची शक्यता वीस तारखेला आहे. मात्र त्या दरम्यान ते बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि एकूणच बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थिती तयार होईल. त्यामुळे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या राज्यातसुद्धा ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला आपण बघतो केरळमध्ये किंवा बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थिती राहील. त्याचवेळेस उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी असण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती तेवीस तारखेला असेल. आपण बघतो पंधरा सोळा तारखेला जे काही वातावरण तयार होतं आहे ते पूर्व विदर्भाच्या दिशेने तयार होईल अशी अपेक्षा आहे. जवळपास पश्चिम बंगालपासून पूर्व विदर्भापर्यंत हे वातावरण तयार होणार आहे. या वातावरणाच्या संदर्भामध्ये या मॉडेलने काय आपल्याला अंदाज दिला आहे हा आपण ताज्या स्वरूपात बघणार आहोत. पुढील तीन दिवसातच पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आता उद्यापासून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात तयार होऊ शकते. त्यानंतर त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता पुढील पाच दिवसामध्ये आहे आणि पुढील दहा दिवसामध्ये आपण बघतो आणि यापूर्वी आपण अंदाज दिलेला आहे की पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहील. थोडंफार प्रमाणात नांदेड पूर्व, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यातही त्याचा प्रभाव हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागामध्ये मात्र या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता नाही. सोळा तारखेला मात्र वातावरणात बदल होईल. अगदी विदर्भातील काही जिल्ह्यात सोळा तारखेला पाऊस देखील होऊ शकतो. आपण चंद्रपूर दक्षिणला सुद्धा हे वातावरण बघतो आहोत. गडचिरोलीमध्ये उद्या पावसाची शक्यता आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. सतरा तारखेला ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी होईल. आत्ताच्या अंदाजानुसार चंद जवळ नांदेड दक्षिणमध्ये देखील पावसाळी परिस्थिती दाखवण्यात येते आहे. सर्वाधिक प्रभाव अठरा तारखेला गोंदियाच्या उत्तरेला राहण्याची शक्यता आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेला पावसाळी वातावरण राहील. एकोणीस तारखेचं वातावरण आपण बघतो. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या काही भागात जोरदार पावसाचं वातावरण राहू शकतं. ताज्या अंदाजानुसार मोठी गारपीट गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावतीचा बहुतांश भाग, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये होणार आहे असा नवीन ताजा अंदाज तयार होतोय. नांदेड, परभणीच्या पूर्व भागात याचा प्रभाव राहील. आजच्या अंदाजानुसार खूप मोठं पावसाळी क्षेत्र पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता एकोणीस तारखेला आहे. हे वातावरण साधारण वीस तारखेला पूर्व भारताकडे सरकेल आणि हळूहळू याचा प्रभाव कमी होत जाईल. महाराष्ट्रातील प्रभाव देखील वीस तारखेपर्यंतच राहण्याची शक्यता आहे.